आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
मोठ्या प्रेमाने नेहाताई, काय वाटते तुम्हाला, कसा झाला हा प्रवास? तुम्हीच शेअर करा आता.
हो, हा रेकीचा प्रवास खूप छान झाला. सुरुवातीला वाटलं होतं की आपण हा कोर्स घेतलाय पण यांनी काय फायदा होईल काय नाही, या शंका पण होत्या मनात की आपण पूर्ण करू शकू नाही का नाही 45 दिवस. कारण मी जेव्हा जॉईन केला क्लास तेव्हा मी लिटरली क्लास अटेंड करताना स्वतः झोपून ऐकत होते. मेडिटेशन करण्यासाठी बसण्याची ताकद पण माझ्याकडे नव्हती. काही ना काहीतरी शारीरिक व्याधी, मला डायबिटीस पण आहे, त्यांनी एक विकनेस असतो कायम आणि स्ट्रेसमध्ये असतो आपण, तर त्यांनी एक निगेटिव्हिटी बिल्डअप झाली होती, त्यामुळे मी बसू शकत नव्हते. पण पहिल्या 8 दिवस रेकीचं ब्लेसिंग आणि मेडिटेशन केल्यावरती मी नीट बसायला लागले क्लाससाठी. मग क्लास सुरू झाल्यावर 8 दिवसांनी मी नीट बसायला लागले आणि एक एक मेडिटेशन शिकायला लागले. तर मॅडम जेव्हा काही बोलतात किंवा आम्ही मेडिटेशन ऐकतो तर त्याची हिलिंग पॉवर इतकी जबरदस्त आहे की आवाजातनं मॅडमच्या रेकी येत असते, डोळ्यातनं, हातातनं, हाताच्या बोटांमधनं. माझा मोबाईल पूर्ण गरम होऊन जातो रेकीचा क्लास संपेस्तोवर. आणि त्या ऊर्जेमुळे आम्ही हील होत जातो हे आम्हाला कळत राहतं. आणि मॅडम म्हणायच्या क्लासमध्ये प्रत्येक वेळी, चला आत्मा नमस्ते, इतकं प्रेमाने त्या बोलतात की खरंच एखाद्या रुग्णाला त्या प्रेमाचीच आवश्यकता असते, कारण तो सगळी औषधं आणि हे याचे त्याचे टोमणे खाऊन कंटाळलेला असतो माणूस. आणि त्याला खरंच डॉक्टर कसं आपल्याला प्रेमाने बोलले की डॉक्टरकडे गेल्यावर अर्धा आपला आजार पण निघून जातं, तसंच मॅडम आहेत डॉक्टर प्रमाणे, त्या एंजल बनून आपल्या आयुष्यात आलेल्या आहेत असं मला वाटतं. कारण मी पूर्वी रेकी शिकले होते पण त्याची काय शक्ती आहे, त्याच्यात काय पॉवर आहे हे मला कधी अनुभवता नाही आलं. मध्ये खूप पिरियड गेला आणि त्याच्यानंतर परत मानसीताईने मला याच्यात आणलं, त्यामुळे मानसीताईचे पण खूप धन्यवाद. तिला पण खूप फायदा झाला रेकीमुळे आणि तो फायदा तिने मला करून दिला, मला एक दिशा दाखवली, त्याबद्दल तिचेही खूप thank you. आणि मॅडमचे तर धन्यवाद म्हणजे किती मानले तरी ते कमी आहेत. आता मला काहीतरी असे होप्स आले आहेत की पुढे मी बघू शकते की आता पुढे काय करायचंय. आणि एक निराशावादी जे आपलं माइंडसेट झालेला असतो तो झटकून गेलीये निराशा. आणि मॅडम म्हणतात आनंदी आनंद सर्वत्रकडे, तर मी मुद्दामून व्हॉल्यूम क्लास चालू असताना मोठा करून ठेवते की त्या आवाज पण माझ्या घरात गुहावा आणि एक पॉझिटिव्हिटी वातावरण निर्माण व्हावं. कारण मॅडम जे जे करतात त्यांच्या प्रत्येक वंडर वुमन आहेत त्या, त्यांच्या हातातून डोळ्यातून सगळीकडनं रेकी झिरपत असते. त्यामुळे मी मोबाईलचा आवाज मोठा करते की प्रत्येक रूम मध्ये तो जावा आणि आनंदी आनंद सर्वत्रकडे. आणि घरातल्या वातावरणात पण खूप फरक पडला आहे.
अरे,
त्यामुळे मला खूप
तुम्ही रेकी शिकायला कशाकरिता आल्या होत्या नेहा? रेकी शिकण्याला येण्याचं उद्दिष्ट काय होतं तुमचं तेव्हा?
हां, मला खरं तर मला डायबिटीजसाठी मेन आले होते मी, की डायबिटीज आता गोळ्या घेतल्या, हे घेतलं, ते घेतलं, तरी काही तो जात नव्हता आणि त्यामुळे मला माझ्या काम करण्यात, कामाच्या ठिकाणी खूप प्रॉब्लेम्स येत होते. त्याच्या रिलेटेड पण काही साईड इफेक्ट्स असतात डायबिटीजचे ते, आणि स्ट्रेस घालवण्यासाठी मेन मी आले होते. कारण सगळ्या आजारांचं मूळ आपण जर का बघितलं तर स्ट्रेस, हॉर्मोनल इम्बॅलन्स. मी आता 50 एज क्रॉस करतेय, तर त्यावेळी ज्या स्त्रियांना समस्या येतात त्या सगळ्या माझ्या आयुष्यात होत्या. पण आता रेकी आल्यामुळे मी कॉन्फिडेंटली सांगू शकते की हळूहळू आता कमी होणार आहे. आणि त्या जसं म्हटल्या की तुम्ही पण संपन्न आयुष्य जगू शकता. आपल्याला काय वाटतं की एवढंच आता आयुष्यात आहे आणि एवढंच आपण प्रगती करू शकतो, तर नाही, त्याच्या पलीकडे ब्रह्मांड तुम्हाला देण्यासाठी खूप उत्सुक असते. फक्त ते तुम्ही योग्य मार्गाने, कृतज्ञतेच्या भावनेने आणि नम्रतेने मागितलं तर ब्रह्मांड आपल्याला खूप काही देऊ शकते. याबद्दल विश्वास वाटायला लागला. नुसतं दुसऱ्यांचं ऐकणं, व्हिडिओ बघणं याने आपल्यात फरक पडत नाही, पण जेव्हा आपण स्वतः मेडिटेशन करतो तेव्हा तुमच्या तब्येतीत तुम्ही आनंदी राहिले की तुमच्या समोरचा माणूसही आनंदी होतो, एकूण घरात वातावरण आनंदी राहतं. आणि माझा मुलगा पण परदेशात असतो, आता त्याला मी इथनं काय करू शकते, ना जेवण देऊ शकते ना काही, नुसते आशीर्वाद देऊ शकते. तर ते रेकीच्या मार्फत दिले तर ते जास्त इफेक्टिव्हली त्याच्यापर्यंत पोहोचतील, त्यालाही मी प्रोटेक्ट करू शकते. मिस्टरांच्या बिझनेसमध्ये ग्रोथ होण्यासाठी त्यांना पण मी हिलिंग देऊ शकते. हा मला सर्वात जास्त फायदा वाटला, कारण माझ्या इथनं सगळेजण दूर आहेत आणि रेकी ही दूरवरच जास्त चांगली काम करते. त्यामुळे मला रेकी शिकण्याचा खरंच फायदा आला आणि म्हणून मी रेकीत आले. कारण मी जेव्हा जॉईन केलं तेव्हा मला त्याचा इफेक्टच काही कळला नव्हता, कशी वापरायची हेही कळलं नव्हतं. पण मॅडमचं शिकवायचं कौशल्य अतिशय सुंदर आहे आणि त्यांच्या अनुभवांमुळे ते आता अधिकाधिक समृद्धपणे आपल्याकडे पोहोचलंय आणि त्या कुठल्याही शंका बाकी ठेवत नाही. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला ते उत्तर देतात आणि तुमचं समाधान होईस तर उत्तर देतात. हे मला खूप आवडलं की त्यानंतर म्हणत नाही, नाही हा कोण आहे, कधी आले होते तुम्ही माझ्याकडे, मग काय होतं. त्यांना प्रत्येक गोष्ट लक्षात असते आणि त्यांची तळमळ असते की माझ्याकडे जो रेकी शिकायला आला आहे तो नक्की हील व्हावा आणि त्यांनी आयुष्यात प्रगती करावी. हा प्रामाणिक प्रयत्नच आम्हाला बरं करतो असं मला वाटतं. त्यामुळे मी रेकीचे आणि मॅडमचे खूप खूप आभारी आहे. आमच्या ग्रुपमधल्या सगळ्या सदस्य आपले एकमेकांना आणि सकाळी त्या 5 वाजता फ्री मेडिटेशन घेतात. ते कशासाठी घेतात? ते स्वतःसाठी घेतात का? नाही, ते सगळ्यांसाठी, म्हणजे सर्वे भवंतु सुखिनः हे तत्व त्यांच्यासाठी बरोबर लागू होतं. तर मॅडम खूप खूप धन्यवाद. माझे जे क्लासमेट्स आहेत त्यांचेही धन्यवाद, कारण त्यांचे अप्रत्यक्षरित्या ब्लेसिंग आपल्यालाही मिळत आहेत.
कारण प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या तरी अडचणींचा सामना करतो आणि मॅडमनी सांगितल्याप्रमाणे की जिथे तुमचे सगळे प्रयत्न हरतात, तुम्ही म्हणतात आता सगळी दारं बंद झाली आहेत, तेव्हा हे एका चावीनी या रेकीच्या कोर्सनी ती दारं सगळी उघडण्याचं सामर्थ्य रेकीत आहे. आता मला फक्त याच्यातनं आध्यात्मिक प्रगती कशी करायची आहे ते फक्त जाणून घ्यायला आवडेल. आणि मॅडम खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
नक्की. मग नेहा, ते तुम्हीच आहात ना त्या? तुम्ही मला म्हटलं होतं मॅडम मी झोपून मेडिटेशन केलं तरी चालेल का?
हो, मीच.
मग तुम्ही आता झोपून मेडिटेशन करता का?
आणि मी आता बसून उभी आहे. नाही, आता ते सगळं बंद झालं. 8 दिवसांनीच मी व्यवस्थित बसायला लागले आणि मेडिटेशन करायला लागले. आपण जसं 3 वेळा खातो त्याप्रमाणे तुम्ही जर का रोज 3 वेळा मेडिटेशन केलं तर प्रत्येक याच्यावर तुमचा उपचार होऊ शकतो, हा मला विश्वास आलेला आहे. आणि हळूहळू माझा डायबेटीसवर पण मी काम करते आहे, तो पण नाहीसा होईल आणि मी आनंदी आयुष्य जगेन. हॉस्पिटलच्या कुठल्याही बेडवर आपला मृत्यू व्हावा आणि आपल्याला 100 इंजेक्शन सलाईन लावलेली हवी असं दृश्य मला बिलकुल माझ्याबद्दल नकोय आणि कोणाच बद्दल नकोय, घरातल्यांबद्दल. आपले जे नातेवाईक आहेत, आता आई आहेत, वडील आहेत, आपले भाऊ आहेत, आपल्याला काय वाटतं की त्यांनाही त्रास होऊ नये. आपण प्रार्थना करताना देवाला काय सांगतो, यांनाही बरं वाटू दे, त्यांना बरं वाटू दे. पण रेकी हे ऊर्जेचं माध्यम आहे की मी ते अप्रत्यक्षरित्या कोणी आजारी असेल तर त्यांना पाठवू शकते. मग याच्याहून जास्त मी काय उपयोगी पडू शकते? कारण मी ना पैशानी कोणाला उपयोगी पडू शकत आहे, मी स्वतः जाऊ शकत नाही तिकडे, कारण आता सगळे दूर दूर राहतात. मग रेकी हे मला सर्वात प्रवाही माध्यम वाटतं आणि ही ईश्वराचीच देणगी आहे. रेकी सुद्धा काय ईश्वरानेच निर्माण केलेलं आहे, त्यामुळे त्यांनीच आपल्याला हा मार्ग दाखवला आहे आणि मॅडम थ्रू आपण त्याच्यावर पोहोचतोय.
अगदी.
मी खूप कृतज्ञ आहे. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. मी एवढं विचारेल, नेहाला पहिल्या दिवशीच्या नेहा कोणी ओळखते का तुमच्यापैकी? आपल्यापैकी कोणाला आठवतात का त्या नेहा?
<laughs>
प्लीज बोलू शकता 2 मिनिट? कोणाला आठवतात? ज्योती, सीमा, आठवल्या सुरुवातीच्या नेहा? बोला सीमा.
त्यांना दिसल्या नसतील झोपेत.
सीमा बोलतात. सीमा बोलतात. माईक सुरू करा सीमा.
त्या एकदम आजारी होत्या त्यावेळेला. आत्ता मध्ये त्यांनी मला फोन केलेला त्यावेळेला सुद्धा म्हणजे त्या आजारीच होत्या, बरंच नव्हतं, सारखं अशा पडून राहायच्या, डोळे बंद करून ऐकायच्या सगळं. त्यावेळेस मी त्यांना चांगलं बघितलं आणि आत्ताच एकदमच फरक आहे, खूप म्हणजे खूपच फरक आहे त्यांच्यात.
मी परत पूर्वीसारखी मी आले, मी मलाच माझी मी सापडले.
एकदम एक चांगली मैत्रीण मिळाली आम्हाला पण. <laughs>
खूप धन्यवाद.
आणि खरं जर म्हटलं तर मला वाटतं नेहाताई तुम्ही टॅरो रिडिंग नंतर माझ्याकडे आल्या, बरोबर ना? अगोदर टॅरोट काढलं होतं का?
की नाही? नाही. हो.
काढायचंय आपल्याला. मी म्हटलं तर काढू काढू.
काढायचं आहे. ओके, नाही. मला मानसीनी, तुम्ही माझ्याशी फोनवर बोलल्या होत्या अगोदर, हो ना? तब्येतीविषयी?
हां.
हां.
हो.
तर खरंच तेव्हा टेन्शन आलं होतं की बापरे! पण ठीक आहे. या तुम्ही रेकीला जोडा, ब्रह्मांड मदत करेल. पण खरंच ब्रह्मांडाने खूप मदत केली नेहा तुम्हाला. Thank you म्हणा युनिव्हर्सला बस. कारण
खूप खूप thank you. आणि ग्रॅटिट्यूड ही भावना कशी आपल्यात निर्माण करायची हेही मॅडमनी व्हिडिओ थ्रू सांगितलंय. त्यांचा एक मी जादूचा क्लास सिक्रेटचा तो व्हिडिओ ऐकलाय, तर त्याच्यात त्यांनी दिलंय की आपण रोज शतपावली घालतो, पण ती शतपावली घालताना काय आपण म्युझिक ऐकत असतो, तसंही करतात. आता वॉकला जातात लोक तर म्युझिक ऐकत जातात. म्युझिकचा गाण्याचा जर का स्पीड वाढला, आपला वॉकचाही स्पीड वाढतो. जर का <laughs> डिप्रेसिंग गाणं असेल तर आपणही जरा स्लो डाऊन होतो. तर त्याच्याशी कनेक्ट होण्यापेक्षा जर का आपण ऊर्जेशी कनेक्ट झालं, लोक आजकाल लोकांशी कनेक्ट व्हायला बघतात, पण लोकांना एवढा वेळ नाहीये आणि प्रत्येक जण आपल्याच प्रॉब्लेममध्ये इतकं हे झालेलं, बुडलेले आहेत की ते तुमचे प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह करू शकत आहे. मग तुमच्या समोर ही रेकी, ही ब्रह्मांडीय ऊर्जा तुम्हाला सगळं काही द्यायला तयार आहे. मग का नाही त्याच्या शरण जावं? आणि कृतज्ञता शतपावली, कृतज्ञतेची शतपावली हे मी व्हिडिओ ऐकला आणि मला तो इतकी कॉन्सेप्ट आवडली की निरर्थक आपण चालत असतो घरातही किती वेळा, पण प्रत्येक पावलागणिक तुम्ही धन्यवाद म्हणा, धन्यवाद म्हणा, आणि एक तुमच्यात ती सवय डेव्हलप होईल की मी कृतज्ञ राहायला पाहिजे. एक नम्रतेचा भाव हा सुद्धा येणं आवश्यक आहे. आणि आजकाल आपल्याला काय वाटतं की आपल्याला सगळ्या अर्जुनासारखी लोकांची स्थिती झाली आहे, आजूबाजूला सगळे शत्रू आहे आणि मी एकटी उभी आहे, मी कोणाकोणाशी लढणार, तर मला कसली तरी मदत हवी आहे. ती मदत मिळाली तर मी अजून जास्त चांगल्या प्रकारे कार्य करू शकेन. तर मला आता नक्की विश्वास वाटतो की मी काही दिवसांनी बाहेर पडून आता काहीतरी रोजच्या याच्यासाठी आर्थिक मदतही माझ्या कुटुंबाला मी करू शकेन याचा विश्वास मला आलाय.
नाही. आणि घर बसल्या घरी बसून होत्या आणि नेहाला एका विशेष आकड्याची ऑफर सुद्धा आली होती.
खूप धन्यवाद.
किती होती नेहा?
हो, 20,000 रुपये. नंतर 2-3 आल्या ते मी <laughs> 2-3 ऑपॉर्च्युनिटीज पण आल्या त्याच्यानंतर.
जी व्यक्ती झोपली <laughs> जी व्यक्ती झोपलेली होती.
<laughs> मी अप्लाय केला नव्हता, घरच्या घरी ऑपॉर्च्युनिटीज आल्या होत्या.
बघा.
पण मी म्हटलं जरा व्यवस्थित होऊया आणि मगच जगाच्या म्हणजे घराच्या बाहेर पडूया असा मी निर्णय घेतलाय.
येस. बरोबर. मी मी म्हणजे एक व्यक्ती आजारी आहे आणि ती आजारी व्यक्ती मॅम मी उठूनही बसू शकत नाही या परिस्थितीमध्ये आहे. तिला ऊर्जेनी फक्त उठूनच नाही बसवलं तर छान फिरायला शिकवलं. आज तिची एनर्जी लेव्हल वाढवली आणि स्वतः घर बसल्या त्या इंटरव्ह्यू सुद्धा देऊन आल्या आणि इव्हन त्यांना आवडलं नाही म्हणून केलं नाही.
लक्षात येते का? येस. आवडलं नाही म्हणून केलं नाही. त्यांना म्हटलं थांबा थोडंसं, आपल्याला अजूनही स्वतःला आणखी छान स्थिर करायचंय आणि नंतर जॉब करायचा आहे. तर बस काहीच नाहीये, फक्त ब्रह्मांडाची कृपा आहे. तुम्ही योग्य पद्धतीने मागायला शिका, ऊर्जेसोबत जुडा, बस. आम्ही काय म्हणतो, कुठं काही जादू-बिदू आहे. फक्त डोळे बंद करा आणि त्या परमपित्यासोबत एकरूप व्हा. किती वेळ? थोडासा वेळ. आणि आता तरी तुमचं प्रॅक्टिस सेशन होते म्हणून कुठेतरी जास्त मेडिटेशन करावं लागलं. रोज सकाळी केलं, झालं का? ग्रुप आहेच तुमच्यासोबत. हो ना? खूप सुंदर.
येस मॅडम. हो, खूप सुंदर.
आणि एवढा विश्वास खरोखर आता मला स्वतःला म्हणावं लागेल, मंजुश्री नाही, आता असं कधीच म्हणायचं नाही की बाबा होईल की नाही. ओके, कारण नेहाच्या माध्यमातून मी सुद्धा शिकली की काहीही अशक्य नाही. ओके, मी जेव्हा म्हटलं होतं की आपण हळूहळू पावलं टाकणार आहे, यांची स्पर्धा वेगळी आहे नेहा आणि आपला मार्ग वेगळा आहे.
खरं मॅडम.
पण नाही, नेहाने असं करून दाखवलं की मी सगळ्यात पुढे जाते मॅडम. बस स्वतःला शाबासकी द्या नेहा.
<laughs> Yes, thank you ma'am. Thank you.
आणि ते सेल्फी चॅलेंज तर तुम्ही जिंकल्याच आहात, काही प्रश्नच नाही. हो ना? खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. आत्मा नमस्ते.
आत्मा.